टिटवाळा बल्याणी परिसरातील केबिके इंटरनॅशनल शाळा दुर्घटना प्रकरणात गुन्हा दाखल, संस्था चालक अटकेत. केबिके इंटरनॅशनल शाळेच्या संरक्षक भिंत कोसळल्याची काल सायंकाळी धक्कादायक घटना घडली होती. अपघातात एका अकरा वर्षाच्या विद्यार्थ्याचा मृत्यू तर दोन लहान मुले गंभीर जखमी. स्थानिक रहिवाशांच्या तक्रारीनंतर kalyan तालुका पोलीस चौकीत शाळा चालकाविरोधात गुन्हा दाखल. निष्काळजीपणा केल्याप्रकरणी शाळेचा संस्था चालक सुब्राव बाबासाहेब खराडे यांना चोवीस तासात पोलिसांनी घेतलं ताब्यात. जखमी मुलावर उपचार सुरू. परिसरात संतापाचं वातावरण. Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.